नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कांद्या खोबऱ्याचं वाटण न लावता झटपट होणारं सुकं मटण कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो मटण घेतलं आहे. आता हे मटण मी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि मटणाचे बघा असे मध्यम आकाराचे तुकडे करून घेतले. एकदम पण मोठे करायचे नाही आहेत, असे मध्यम तुकडे केले की पटकन शिजलं जातं. आता आपल्याला पेस्ट बनवायची, त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये आपल्याला मूठभर कोथिंबीर घालायची आहे, एक इंच आल्याचे तुकडे घालायचे आहेत, दहा ते बारा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. आता इथे मी तीन तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या. आता ह्याच्यात आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरमधून ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे बघा आपलं हे हिरवं वाटण तयार तयार केलेली पेस्ट आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता ह्याच्यात मसाले घालूया. अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा धणे पावडर घालायची आहे, एक चमचा बडीसोप पावडर घालायची आहे. आता बडीसोप पावडर तुम्हाला नसेल आवडत, नाही घातली तरीसुद्धा चालेल. दीड चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये बेडकी मिरची पावडर घालायची आहे आणि एक चमचा ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आता हे सगळं चांगलं आपल्याला ह्या मटणाला लावून घ्यायचं आहे. हे बघा असं चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा मसाले मस्त लावून झाले. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास ह्याला चांगलं मुरत ठेवायचं आहे. अर्धा तास झालेला आहे आणि बघा मसाले ह्याच्यामध्ये मस्त मुरलेले आहेत. लगेचच बनवायला घेऊया. आता हे मटण आपण कुकरमध्ये बनवतोय, त्यासाठी गॅसवर कुकर ठेवला, त्याच्यामध्ये मी तीन पळी तेल घातलंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. एक तमालपत्र, एक मसाला वेलची, एक इंच दालचिनी तुकडा, अर्धा जावित्रीचा तुकडा, एक चक्री फूल. आता इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले बारीक चिरून, ते सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. आता मोठ्या आचेवरच आपल्याला कांदा चांगला तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. हे बघा कांदा थोडा तांबूस रंग येईपर्यंत परतून घेतला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो असा बारीक चिरून घेतला. आता हा टोमॅटोसुद्धा चांगला मऊ पडेपर्यंत ह्याला परतून घेऊया. टोमॅटोसुद्धा बघा मस्त परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. चिमूटभर हिंग घालायचे, पाव चमचा हळद घालायची आहे. आता मटणाला आपण मसाले लावून घेतले, त्याच्यामुळे आपल्याला ह्या कांद्यामध्ये अगदी थोडेसे मसाले घालायचे आहेत. पाव चमचा आपल्याला धणेपूड घालायची आहे आणि एक चमचा लाल तिखट घालायचे आहे. आता हे मसाले तेलामध्ये चांगले परतून घेऊ. बघा, एक मिनिटभर आपण मसाले चांगले परतून घेतले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मटण घालायचे आहे. आता मध्यम ते मोठ्या आचेवर आपल्याला दोन ते तीन मिनिट हे मटण चांगलं परतून घ्यायचे आहे. हे बघा, आपण दोन तीन मिनिट मटण चांगलं परतून घेतलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मटण मसाला घालायचा आहे किंवा गरम मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आता मटण मसाला घातल्यानंतर परत आपल्याला एक पंधरा सेकंद ह्याला परतून घेऊया. मसाला घातल्यानंतरसुद्धा आपण ह्याला चांगलं परतून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं गरम पाणी घाला. मला बघा आता जास्त पातळ नको आहे रस्सा, त्याच्यामुळे मी अगदी अर्धा ग्लास ह्याच्यामध्ये पाणी घालून घेते. आता पाणी घातल्यानंतर बघा एकदा आपल्याला चांगलं ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे. आता कुकरला शिट्ट्या होतील इतकं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे उरलेलं पाणीसुद्धा मी ह्याच्यामध्ये घालून घेतलं, म्हणजे अर्धा ग्लास पाणी मी ह्याच्यामध्ये घातलं. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता आपण जेव्हा मटण मुरत घातलं तेव्हासुद्धा मीठ लावलं होतं, तो अंदाज घेऊनच आपल्याला ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आता ह्या शिट्ट्या आपण मोठ्या आचेवरच घेणार आहोत. आता काहींच्या कुकरच्या शिट्ट्या बघा पटापट होतात, काहींच्या उशिरा होतात. आता तुमच्या कुकरचा अंदाज घेऊन तुम्ही कुकरच्या शिट्ट्या द्या. हे बघा, चार शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला. आता कुकर संपूर्ण थंड करून घेऊया. हे बघा, कुकर संपूर्ण थंड झालं आहे. आपण ह्याच्यावरचं झाकण काढलं आहे. हे बघा, मस्त अशी रश्श्याला तरी आलेली आहे आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा अगदी बरोबर झालेलं आहे. एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा ह्याच्यातलं मटण शिजलं का ते बघूया. हे बघा, मटण अगदी सहज आणि पटकन तुटलं आहे, म्हणजे मस्त शिजलेलं आहे. आणि बघा रस्सासुद्धा एकदम पातळ किंवा एकदम घट्ट झालेला नाही आहे, असा मस्त लपथपीत झालेला आहे. एकदा नक्की करून बघा. अशा प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीने कुकरमध्ये होणारा झटपट मटणाचा रस्सा आपण बनवलेला आहे. तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.